कोण होतीस काय झालीस तू पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. फॅशन शोमध्ये अनाउन्समेंट करतात की आता पुढील ब्रँड येणार आहे तो मराठमोळी सखी साडी सेंटर. इकडे आपण पाहतो कावेरी आणि विद्या साड्या घेऊन रूममध्ये येतात. तेव्हा त्या मुली म्हणतात की आमचा ड्रेस कुठे आहे जो आम्ही घालणार आहोत. कावेरी म्हणते की हा आहे आमचा ब्रँड सखी साडी सेंटर, ही साडी घालूनच तुम्हाला मॉडेलिंग करायची आहे. तेव्हा त्या मुली म्हणतात की छी, ह्या साड्या आम्ही नाही घालणार. तेव्हा कावेरी आणि विद्या वहिनी एकमेकीकडे पाहतात. यश स्टेजवर जातो आणि अनाउन्समेंट करतो की आमच्या सखी साडी सेंटरची स्पेशल साडी घालून येत आहे माझी मिसेस म्हणजेच कावेरी. तेव्हा तेथील जज यशला म्हणतात की तुम्ही फॅशन शो मध्ये फॅमिलीची निवड केली, परंतु फॅमिलीला जोडणारी चावी म्हणजेच तुमची आई कुठे आहे? तेव्हा यश, विद्या, कावेरी एकमेकाकडे पाहतात. पुढील भागामध्ये आपण हे पाहणार आहोत की सुलक्षणा फॅशन शो मध्ये येईल का हे पाहणे खूपच मनोरंजक असेल. कोण होतीस काय झालीस तू या मालिकेची डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.